नमस्कार, माझं नाव वृषभ वर्धमान कोगे. आज तुम्हाला आपल्या रासायनिक शेतीत जे रासायनिक खताचा बेसुमार वापर म्हणजे अतिवापर ह्याच्यावर मी एक दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करतो आहे. आज आपल्या शेतीला रासायनिक खतं भरपूर वापरतो आणि त्या रासायनिक खतात एन पी के भरमसाठ प्रमाणात उपलब्ध आहे, त्यामुळे त्याचा वापर कमी करा असं मी म्हणणार नाही, पण त्याची उपलब्धता होण्यासाठी म्हणजे आपल्या जमिनीत जे भरमसाठ प्रमाणात शिल्लक आहे असं शा शास्त्रज्ञ म्हणतात, त्याचा वापर जास्तीत जास्त होण्यासाठी हा किट जसं आपण आता इथं पाहत आहात बनाना बूम म्हणून किट, हा किट आपण वापरल्यास शास्त्रज्ञ असं म्हणतात की हे वापरल्यामुळे आपल्याला रासायनिक खताचा अतिवापर टाळता येईल. माती परीक्षण केल्यामुळे आपल्या असं लक्षात आलेलं आहे, म्हणजे शास्त्रज्ञच म्हणतात की आपल्या जमिनीत रासायनिक खत भरपूर आहे आणि त्यासाठी आपण त्याची उपलब्धता वाढवून देण्यासाठी जैविक स्वरूपात म्हणजे जीवाणूच्या स्वरूपात जास्त प्रयत्न केल्यानंतर तिची उपलब्धता चांगल्या प्रमाणात होईल असे शास्त्रज्ञ म्हणतात. त्यामुळे त्याच्यासाठी आपल्याला एक पर्यायी मार्ग म्हणून हा किट आहे बनाना बूम. तसेच मी या नऊ वर्षाच्या कालावधीत मी एक दोन तीन वर्ष माझ्या शेतात सुद्धा हा बनाना बूम किट असू दे किंवा ऊसासाठी शुगर बूम किट असू दे किंवा भाजीपाल्यासाठी व्हेजी बूम किट असू दे, ह्याचा वापर करून मी पाहिलेला आहे. मला खूपच म्हणजे खूपच खूप चांगले रिझल्ट मला त्याचे भेटलेले आहेत. ऊसासाठी तर आपण मागच्या वर्षी प्रयत्न करून शंभर टनाचं उत्पादनापर्यंत आपण गाठलेलं आहे, कारण रासायनिक खताचं प्रमाण कमी आणि जैविक स्वरूपात वर्षाला एक ते तीन प्रमा किट सोडून दिलं तरी पण आपल्याला जे रासायनिक खतं टाकलेलं आहेत त्याची उपलब्धता चांगल्या प्रमाणात होऊन आपण उत्पादनात सुद्धा त्याचा भर केलेला आहे. आणि शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार जसे नत्र स्फुरद पालाश हा आपल्या शेतात भरपूर प्रमाणात आहे, त्याची फक्त उपलब्धता वाढवून देणे हाच आमचा कार्य आहे. त्याच्यासाठी आपण शुगर बूम किट असू दे, व्हेजी बूम किट असू दे किंवा बनाना बूम किट असू दे, हा वापरल्यानंतर आपणास सर्व प्रकारचे फायदे ह्या किटमधून मिळतील. तसेच जमिनीची सुपीकता पण ह्या जैविक स्वरूपामुळे जैविक वापरल्यामुळे होईल, कारण मातीचा ठिसूळपणा हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. बनाना बूम वापरल्यामुळे केळी ह्या पिकासाठी ह्याचा काय फायदा आहे हा मी एक दोन शब्दात तुम्हाला सांगतो. बनाना बूम किट वापरल्यानंतर केळीमध्ये ह्याचा पोटॅश केळी ह्या पिकास पोटॅशचे प्रमाण जास्त लागत असतो आणि ऑलरेडी म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या शिरोळ तालुक्या भागात तर पोटॅशचं प्रमाण ऐंशी ते नव्वद टक्के आहे असे शास्त्रज्ञ म्हणतात, फक्त ती उपलब्धता करून देणे. आणि ह्या बनाना बूम किटमध्ये आपलं पोटॅशचे जीवाणू म्हणजे ह्या बनाना बूम किटमध्ये लिप्टर के नावाचा एक पोटॅशचा जीवाणू आहे, हा वापर दिल्यानंतर केळाची साईज म्हणा किंवा झाडाची बुंद्याची साईज म्हणा, हा सर्व प्रकारचे फरक यात पडतो. पानाची रुंदी होते, पानाची लांबी वाढते आणि कमी प्रमाणात पोटॅश लागतो, कारण पोटॅशचा आजकालचा रेट पाहत असाल तर गगनाला भिडलेला आहे आणि हा शेतकऱ्याला परवडण्यासारखं नाही आहे. त्यामुळे मी जास्तीत जास्त सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की एकदा आपण वापरून पाहावेत, त्याच्यानंतर तुम्हाला स्वतःला समजून येईल की आज आपण जैविक शेती हा सगळ्यात काळाची गरज बनलेली आहे. आणि हा बनाना बूम किट असो आणि शुगर बूम किट असो, आपण हे वापरून आपली जी रासायनिक खताची वरची जी खर्चाची बाजू आहे ती कमी करून ह्याच्यावर आपण खर्च केल्यास आपली जमिनीची सुपीकता आणि उत्पन्नात वाढ हा दोन्ही प्रकारचा फायदा ह्या किटमुळे आपणास होऊ शकतो.